अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्रपारायण खूप जण करताय, पण गुरुचरित्रपारायण करत असताना जर काही नियम आपल्याकडून चुकीने नियम पाळले नाही झाले, चुकीने नाही झाले तर त्याच्याबद्दल काय दोष असतो, त्याचं प्रायश्चित्त काय असतं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुचरित्रपारायण करताना मुख्यत्वे आपण दोन चार जे नियम आहेत ते लक्षात ठेवले ना तर गुरुचरित्रपारायण आपलं होतं. सगळ्यात पहिले गुरुचरित्रपारायण करताना खाण्यापिण्याच्या नियमाकडे खूप जण लक्ष देतात, पण सगळ्या फळभाज्या ज्या पालेभाज्या असेल त्या सगळ्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता. बटाटे असेल ते खाऊ शकता. कांदा लसूण हे खायचं नाही. कांदा लसूण मसाला असेल ते चालत नाही. कांदा लसूण वांगे खायचे नाही. बस, बाकी पालेभाज्या तुम्ही सगळ्या खाऊ शकता. आता खूप जण म्हणता एक धान्य मग पोळी चपाती तुम्ही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत गादीवर झोपायचे नाही, असे खूप जण आहे. मला असे कॉल आले, मेसेज आले की गुरुचरित्रपारायण केलं पण ते मस्त गादीवर झोपताय. गादीवर झोपायचं नाही, गादीवर झोपायचं नाही. हे दोन नियम आहे. तिसरा नियम काय, मौन धारण करायचं, वाईट बघायचं नाही, वाईट बोलायचं नाही, वाईट हे करायचं नाही आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं. आता काय होतंय या तीन चार नियमामध्ये काय होतं, खूप जण म्हणतात दादा आमचे नियम चुकले, आम्ही चुकून खाण्यात आलं आमच्या, काय करायचं. खूप जणांचे सेवेकरी त्यांचे फोन येत आहे, ताई असेल किंवा दादा असेल की दादा आमचं ब्रह्मचर्याचं पालनच नाही झालं. गुरुचरित्रामध्ये मुख्य गाभा म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन आहे. ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे काय हे मी आपल्याला सांगतो, खूप जणांना नाही माहिती. ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे काय आहे, गुरुचरित्रपारायण सुरू असताना सात दिवसामध्ये गुरुचरित्रपारायण सुरू असताना ब्रह्मचर्याचं पालन करावं. म्हणजे काय, नवरा बायको असेल तर सेक्शुअल संबंध ठेवायचे नाही, शारीरिक संबंध ठेवायचे नाही. सगळे डीपमध्ये सांगतो मी आपल्याला, शारीरिक संबंध ठेवायचे नाही. तुम्ही नवनाथ पारायण करत असाल, भागवत पारायण करत असाल, गुरुचरित्रपारायण करत असाल तर शारीरिक संबंध ठेवायचे नाही. आता हे झाले नवरा बायकोचं. आता एकटे मुलं असता, मुली असता, काही काही जण म्हणताना आम्हाला रात्रीतून आमचं झालं किंवा ह्या गोष्टी झाल्या, तर ह्या वाईट विचार नाही आणायचे. वाईट विचार तुमच्या मनात आले तर रात्रीतून अशा गोष्टी उघडतात. असे खूप मला मेसेज आले की दादा आमच्याकडून ब्रह्मचर्य पालन तुटलं, मग आता काय करायचं.
आता एक सेवेकरी ताई आहे, त्यांचं पण झालं की त्यांच्या मिस्टरांनी संबंध ठेवले, ब्रह्मचार्याचं पालन तुटलं, मग मग काय? गुरुचरित्र हा साधा सुद्धा ग्रंथ नाहीये. सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपल्याकडून जर सगळे नियम पाळणं होत असेल तर गुरुचरित्र वाचा, अन्यथा वाचू नका. तुमच्या वाचून काही राहिलं नाही. काय होतं, सगळेजण वाचताय मग आपण पण त्या भीडमध्ये जातो. एक बकरी झाली आपण सगळे मागं मागं जातो. गुरुचरित्रामध्ये सगळ्यात मुख्य नियम, खाण्यापिण्याचा सोडा, सगळ्यात मुख्य नियम असे आहे की ब्रह्मचर्याचं पालन सात दिवसामध्ये केलं गेलं पाहिजे. ते एक झालं. दुसरी गोष्ट, सात दिवसामध्ये वांगा असेल, कांदा असेल, लसूण असेल, हे काऊन नाही खात आपण? त्याचे खाण्याचे उद्देश का बरं आहे? कारण की कांदा लसूण हे जर पदार्थ खाल्ले तर आपली उष्णता वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सेक्शुअल या गोष्टी जास्त वाढतात, तर आपण ते गोष्टी दाबतोय, त्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष नाही द्यायचं. आपल्याला आपल्याला सगळे जे सगळे जे नियम आहे ते नियम पाळून करायचे, म्हणजे एकाग्र एक चित्तेने आपल्याला पारायण करायचंय. मग कशासाठी गुरुचरित्र करताना का बरं ब्रह्मचर्य? ब्रह्मचर्यच मूळ गाभ आहे. मूळ म्हणजे ब्रह्मचर्य. तुम्ही जर ब्रह्मचर्य पालन करून कोणती सेवा केली तर ती सफल होत असते. खाण्यापिण्यामध्ये तुम्ही म्हणून कांदा लसूण खायचा नाही, त्याने कामुकता जास्त वाढते, काम भावना जास्त वाढतात, सेक्शुअल गोष्टी जास्त वाढतात, म्हणून कांदा लसूण वांगे हे खायचे नाही. हे गोष्ट आहे मेन, म्हणून नाही खात. आता ह्या गोष्टीमध्ये काही काही जण चुकून पाणी पिता, काही हे होता, ठीक आहे. ह्या गोष्टी जर झाल्या तर गायत्री मंत्राचा जप करावा. चुकून तुम्ही कोणाचं खाल्लं, चुकून ह्या गोष्टी झाल्या तर गायत्री मंत्र जप करावा. पण ज्यांना गुरुचरित्र करण्याचे नियम पालन हो, शक्य होत असेल त्यांनीच गुरुचरित्र पालन करा, अन्यथा करू नका. कॉलेजचे मुलं असेल, मुली असेल, या गोष्टी असेल किंवा नवीन लग्न झाले असेल त्यांनी गुरुचरित्र पालन करण्याच्या फंद्यात पडू नका, कारण की उलट पाप करून घेताय तुम्ही. आणि साधे साधे नियम लक्षात ठेवा, कोणतेही पारायण करणार, नवनाथ पारायण, भागवत पारायण, गुरुचरित्र पारायण, तुम्हाला ब्रह्मचार्य नियम हा सगळ्यात पहिले आहे, तो नियमच तुम्हाला कोणी सांगत नाही. फक्त ब्रह्मचार्य म्हणजे शारीरिक संबंध ठेवणे म्हणजे ब्रह्मचार्य सुटतं का नाही, तसं नाही. गुरुचरित्र पारायण काळामध्ये वाईट बघायचं नाही, वाईट विचार करायचा नाही, वाईट बघायचं नाही, वाईट हे करायचं नाही, काही गोष्टी करायच्या नाही, मन पवित्र ठेवायचं. तुम्ही मोबाईल बघणार, ह्या गोष्टी करणार, त्या गोष्टी करणार, काही नाही. हे दोन्ही पण आहे, मुलांसाठी पण आहे, मुलींसाठी पण आहे, सगळ्यांसाठी. विचार, वाईट विचार मनात नाही आणायचे तर गुरुचरित्र पारायण करा, अन्यथा करू नका. आता कोणाच्या चुकून खाण्यात आला असेल तर त्यांनी गायत्री मंत्र जप करावा. आता खूप जण असे आले, मला खूप मेसेज आले, फोन आले की दादा आमचं ब्रह्मचर्य पालन तुटलं, मग आम्ही काय करायचं आता, आता पुढे वाचायचं का नाही वाचायचं?
तर गुरुचरित्र तसं ठेवता येत नाही, तर त्यासाठी त्यांनी एकच पर्याय की महाराजांना तुम्ही नारळ ठेवा, महाराजांची माफी मागा. कारण की सगळ्यात मोठे महाराज आहेत दत्त महाराज आहे, स्वामी महाराज आहे, त्यांना त्यांना माफी मागा. तुमचं ब्रह्मचर्य कशामुळे तुटलं असेल, काय तुटलं असेल ते महाराजांना सांगा, महाराजांची नाक घासा, महाराजांना माफी मागा आणि पुढचं जे पारायण आहे ते तुम्ही करा. पण सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही गुरुचरित्र पारायणामध्ये ब्रह्मचर्याचा नियम हा सगळ्यात कटाक्षाने पाळा. बाकी तुम्ही जेवणाचे जे नियम आहे ते कांदा लसूण या गोष्टी खायच्या नाही आणि गादीवर झोपायचं नाही. अजून खूप लोक आहेत त्यांना काहीच माहित नाही, नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं. गुरुचरित्र काळामध्ये आपण ते चामड्याच्या वस्तू घालत नाही. गुरुचरित्र काळामध्ये आपण बाहेरगावी काम नसलं तरी जात नाही, परत मौतीला जात नाही, कोणाच्या या गोष्टीला जात नाही आपण. ज्यांचं चुकून ब्रह्मचार्याचा झाला असेल त्यांनी महाराजांना नाक घासा, महाराजांशी महाराजांना नाक घासून ते नारळ ठेवा आणि महाराजांना विनंती करा की याच्या पुढे अशा गोष्टी आमच्याकडून होणार नाही. कारण की दत्त महाराज हे सगळे शेवट आहे. कारण की अशा गोष्टी खूप होतात, कोणी कोणाला बोलू शकत नाही, खूप जण आहे बोलू शकत नाही. दादा खूप जण म्हणतात दादा आम्ही आम्ही कोणाला सांगू शकत नाही. कारण की ब्रह्मचर्य तुम्ही सात दिवसामध्ये जर ब्रह्मचर्य पारायण करून जर केलं, तुमचं कंप्लीट झालं, तर तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येत असतं, ते तुम्हाला कुठंच विकत भेटत नाही. ते ते कशात तेज असतं? ब्रह्मचर्याचे तेज असतं. तुम्ही ब्रह्मचर्य हे करणार, नाईट फेल करणार किंवा ह्या गोष्टी करणार, ते काहीच नाही, चेहऱ्यावर नाही, तुमच्या मनात उत्साह राहणार नाही, तुम्हाला वाचता वाचू शकणारच नाही तुम्ही. पहिली गोष्ट, तुम्ही महाराजांच्या समोर जाऊ शकणार नाही. आणि जे संसारिक आहे, नवरा बायको आहे, त्यांनी पहिलेच आपल्या नवरा असेल किंवा बायको असेल किंवा नवरा गुरुचरित्र पारायण करत असेल त्यांनी बायकोला सांगायचं, बायको गुरुचरित्र पारायण करत असेल तर नवऱ्याला सांगायचं, दोघांना विचारून त्यांनी हे करायचं की मी गुरुचरित्र पारायण करणार आहे, तर ह्या काळामध्ये ब्रह्मचर्य पालन करावं लागेल. ह्या गोष्टी पहिले त्यांना सांगा. नवरा गुरुचरित्र वाचत असेल तर बायकोला सांगा, बायको गुरुचरित्र वाचत असेल तर नवऱ्याला सांगा. आठ दिवस तरी तुम्ही शारीरिक संबंध ठेवायचे नाही, तर तुमचं पारायण तुम्ही करा, अन्यथा पारायण करू नका, करू नका. सरळ आणि स्पष्ट सांगणं आहे माझं, म्हणजे कोणाला राग आला असेल तर ठीक आहे, पण ह्या गोष्टी तुम्ही करू नका. कारण गुरुचरित्राचं महत्व समजा, गुरुचरित्र असं साधं सोपं नाहीये. आणि तुमचं आठ दिवसामध्ये जर तुमचं ब्रह्मचर्य हे होत असेल तर तुम्ही कोणत्याच कामाचे नाहीये. तुम्ही कंट्रोल करू शकत नसेल स्वतःला, मन बुद्धी करू शकत नसेल तर तुम्ही सेवा करून करू शकत नाही तुम्ही सेवा. म्हणून तुमच्याकडून चूक झाली असेल तर महाराजांशी माफी मागा, महाराजांना नारळ ठेवा, महाराजांना विनंती करा की याच्या पुढे अशा गोष्टी आम्ही करणार नाही. आणि याच्या पुढे कधीही गुरुचरित्र पारायण करताना कधीही लक्षात ठेवा की ब्रह्मचर्य आपण पाळलं पाहिजे, गादीवर झोपायचं नाही, आयशाराम या गोष्टी सोडून द्यायच्या, थोडं थोडं शरीराला त्रास झाला पाहिजे आपल्या, या गोष्टी आपण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.